ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. काल दुपारी उमदीपर्यंत पाणी सोडण्यासाठी आज दुपारी बारा वाजता आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ मनाई आदेश काढला होता. त्यानुसार जतचे डी वाय एस पी साहेब माननीय साळुंखे साहेब व जतचे पी आय साहेब श्री बिजली साहेब यांनी आम्हास पोलीस स्टेशनला बोलावून घेतलं होतं. त्यावेळी म्हैसाळचे इंजिनियर प्रफुल्ल वाघमारे साहेब, सुहास पवार साहेब, चव्हाण साहेब बैठकीला हजर होते. आदर्श आचारसंहितेचा भंग न करता व जिल्हाधिकाऱ्यांच्या मनाई आदेशाला मान देऊन शेतकरी व प्रशासन यांचा मेळ घालून पर्याय काढण्याचे उपाय सुनील साळुंखे साहेब व सूरज बि बिजली साहेब यांनी सुचविले. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे. त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक हा नंबर आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड करा. पोस्ट व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, आयकॉन बेल दाबा.